ज्या जयसिंह मोहिते पाटलांनी सुमित्रा बँक बुडवून खाल्ली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही.
अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय.
पवार म्हणलं, हे दूध जर मालकाला वाटणार असतील तर आम्ही गाय पशी ठेंगडं घेऊन बसणार.
मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, मारकडवाडीला रणमैदानाचं स्वरूप आलेलं आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातलं हे गाव देशभर चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण या गावानं विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर इथं मॉक पोल घेण्याची तयारी सुरू केली आणि या मॉक पोलसाठीही प्रशासनानं प्रचंड विरोध केला. तिथं पोलीस फौजफाटा पाठवण्यात आला, गावात एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं आणि गावकऱ्यांना लोकशाही मार्गानं अहिंसक पद्धतीनं एक आंदोलन करण्यापासून रोखण्यात आलं. खरं तर मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी कुठंही संविधानाला आव्हान दिलेलं नव्हतं किंवा कुठंही व्यवस्थेला आव्हान दिलेलं नव्हतं. त्यांना फक्त हे सांगायचं होतं की आम्ही दिलेली मतं ही ज्या पद्धतीनं मतदान यंत्रातून उमटलेली आहेत त्या पद्धतीनं दिलेली नाहीत. आमची मतं कशी आणि कुठं गेली हे आम्हाला सिद्ध करायचं आहे, हेच त्यांना मॉक पोलद्वारे दाखवून द्यायचं होतं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे केवळ अशा पद्धतीनं त्यांना आपल्या भावना व्यक्त करायला सुद्धा प्रशासनानं बंदी घातली. त्यानंतर स्वाभाविकपणे तिथं महाराष्ट्रातली सगळी प्रमुख माध्यमं पोचली, देशभरातले अनेक माध्यमं पोचली आणि मारकडवाडीचं नाव संपूर्ण देशभरात चर्चेला आलं. देशभरातल्या प्रमुख वृत्तपत्रातून, वृत्तवाहिन्यांच्यावरून मारकडवाडीची चर्चा व्हायला लागली. मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी घेतलेल्या भूमिकेचं स्वागत व्हायला लागलं. इथं कुणीही मारकडवाडीनं घेतलेल्या भूमिकेसंदर्भात प्रश्न उपस्थित केला नाही किंवा त्याला आक्षेप घेतला नाही. त्याला फक्त आक्षेप घेतला आणि विरोध केला तो भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना अशा वेळी विषय गोलमाल करून भलतीकडे नेण्याची सवय असते. म्हणजे त्यांनी थेट म्हणजे लोकशाही पद्धतीनं झालेलं मतदान, लोकशाही पद्धतीनं झालेल्या निवडणुका आणि लोकांनी दिलेला निकाल याला लोक आव्हान देत आहेत, म्हणजे हे बाबासाहेबांच्या संविधानाला आव्हान देण्याचा प्रकार आहे वगैरे अशा प्रकारच्या अशा प्रकारची भाषा ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुरू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथं मध्ये घेण्यात आलं, जेणेकरून पुन्हा एकूण त्या गाव ग्रामस्थांच्या भूमिकेच्या संदर्भात संशय निर्माण करणं आणि विषयाला वेगळं वळण देणं.
पण इथं एक गोष्ट पुन्हा पुन्हा लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी इथं फक्त एक प्रतिकात्मक पद्धतीने मतदान घेण्याचं ठरवलेलं होतं, प्रतिकात्मक पद्धतीने मतदान आयोजित केलेलं होतं. त्यात मतपेटीद्वारे, मतपत्रिकेद्वारे मतदान करून आपल्या गावातल्या लोकांनी कसं आणि कुणाला मतदान केलं हे दाखवायचं होतं. आणि ज्या पद्धतीनं तिथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तम जानकर आणि भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार होते राम सातपुते यांना त्या गावानं जी मतं दिलेली आहेत किंवा त्या गावानं दिलेली मतं ज्या पद्धतीनं मतदान यंत्रातून तिथं प्रकट झालेली आहेत, तर ती गावानं दिलेली खरीखुरी मतं नाहीत. गावानं बहुसंख्येनं उत्तम जानकर यांना मतदान केलेलं होतं, परंतु त्यातली बरीचशी मतं ही राम सातपुतेंना गेलेली आहेत असा त्या ग्रामस्थांचा दावा होता. अर्थात हा दावा खोडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी प्रयत्न केले. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी त्या संदर्भात काही विधाने केली. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यापूर्वीच्या निवडणुकीचे काही आकडेवारी सादर केली आणि बघा म्हणजे मारकडवाडीचे ग्रामस्थ दर निवडणुकीत कसा वेगळा कौल देतात हे दाखवलं आणि आत्ता झालेलं मतदान कसं योग्य आहे या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मारकडवाडीच्या ग्रामस्थांचा जो मुद्दा आहे त्याच्याशी भारतीय जनता पक्षाचा काडीचा संबंध नाही. मारकडवाडीच्या ग्रामस्थांचा विरोध आहे तो ईव्हीएमला. मारकडवाडीच्या ग्रामस्थांची मागणी आहे मतपत्रिकेद्वारे मतदान घ्यावं आणि ही मागणी त्यांची आहे ती निवडणूक आयोगाकडे, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे. म्हणजे ज्यावेळी लोक लोकशाही पद्धतीने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे काही मागणी करतायत त्यावेळी इथं भारतीय जनता पक्षाला मध्ये चोंबडेपणा करण्याची आवश्यकता नाही आणि आवश्यकता नव्हती. निवडणूक आयोग त्या संदर्भात काय म्हणेल ते ऐकून घ्यायला पाहिजे होतं. निवडणूक आयोगानं त्या संदर्भात स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं. त्याही पलीकडे समजा ग्रामस्थ सर्व सर्वोच्च न्यायालयात गेले, उच्च न्यायालयात गेले तर त्या संदर्भात न्यायालय काय म्हणणं असेल न्यायालयाचं ते समोर येईल. पण ती भारतीय जनता पक्षाला एकूण ती बाजू ऐकून घ्यायची सवय नाही. त्यांना थेट त्यांनी इथं रणमैदान उभं केलं आणि जे झालंय तेच योग्य आहे आणि मारकडवाडीच्या ग्रा जे लोक ही मागणी करतायत ती मागणी चूक आहे अशा पद्धतीचा प्रचार सुरू केला. तिथं वेगवेगळ्या पक्षांचे नेते जायला लागले. अर्थात एखाद्या गावातले लोक स्वयंस्फूर्तीनं जेव्हा एखादं आंदोलन उभं करतात तेव्हा स्वाभाविकपणे तिथं कोणत्याही पक्षाचे, राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक संघटनांचे नेते पोहोचत असतात. त्या ग्रामस्थांची बाजू ऐकून घेत असतात. ती बाजू पटली तर त्यांना पाठिंबा देत असतात. त्यानुसार अनेक पक्षांचे नेते वेळोवेळी तिथं पोहोचलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी रविवारी मारकडवाडीला भेट दिली. तिथल्या ग्रामस्थांची भूमिका ऐकून घेतली आणि त्या ग्रामस्थांच्या भूमिकेशी सहमती दर्शवली, त्यांना पाठिंबा दिला.
तिथं जे निवडून आलेले उमेदवार आहेत, म्हणजे इथं पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, उत्तम जानकर हे पराभूत नाहीत. पराभूत उमेदवारानं तिथं फेर मतदानाची किंवा मागणी केलेली नाही किंवा हे मॉकपोल आयोजन केलेलं नाही. तिथं जिंकून आलेल्या, निवडून आलेल्या उमेदवारानं तिथं हे आयोजित केलेलं आहे, हे पुन्हा लक्षात घ्यायला लागतं. म्हणजे आपल्याला मिळालेली मतं ही अधिक मतं मिळायला पाहिजे होती असा त्यांचा दावा आहे. त्या जानकरांनी तर तिथं राजीनामा देऊन पुन्हा मतपत्रिकेद्वारे निवडणूक घ्यावी अशी मागणी केलेली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी मात्र त्यांना राजीनामा देण्यास विरोध केलेला आहे आणि आपल्या परवानगीशिवाय राजीनामा देऊ नये असं सांगितलेलं आहे. त्यानंतर आज म्हणजे मंगळवारी तिथं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तिथले पराभूत उमेदवार राम सातपुते, तिथले विधान परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत सदाभाऊ खोत आणि आत्ता जतमधून निवडून आलेले गोपीचंद पडळकर हे तीन आमदार आज तिथं मारकडवाडीमध्ये गेले. खरं तर हे तिघही अत्यंत शिवराळ, अत्यंत वाचाळ आणि महाराष्ट्राच्या गेल्या म्हणजे स्थापनेपासूनची जी सुसंस्कृत महाराष्ट्राची परंपरा आहे त्या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या परंपरेला काळीमा फासणारे असे नेते म्हणून या तिघांना ओळखलं जातं. जी देवेंद्र फडणवीस यांची यापूर्वी मी एका व्हिडिओत बार्किंग ब्रिगेड म्हणून उल्लेख केला होता, त्या बार्किंग ब्रिगेडचे हे सदस्य आहेत. राम सातपुते स्वतंत्रपणे आतापर्यंत लढत होते, आता ते या टोळीत सहभागी झाले आहेत, आता त्या ब्रिगेडमध्ये सहभागी झाले आहेत आणि ते सुद्धा त्यांनी आज ज्या पद्धतीने तिथं भाषणं केली, मारकडवाडीत भाषणं केली. सदाभाऊ खोत यांनी यापूर्वी शरद पवार यांच्या संदर्भात अत्यंत आक्षेपार्ह, अत्यंत अश्लाघ्य असे वक्तव्य केलेलं होतं. आज पुन्हा म्हणजे त्यांना आता मंत्री व्हायचं आहे आणि आपण विरोधी पक्षाच्या नेत्यांना अत्यंत शिवराळ भाषेत त्यांचा उद्धार केल्याशिवाय, त्यांना मोठ्यानं शिव्या दिल्याशिवाय भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वापर्यंत आपला आवाज पोचणार नाही आणि आपल्याला मंत्रिपद मिळणार नाही अशी काहीतरी त्यांची धारणा असावी. त्यामुळे आज पुन्हा त्यांनी शंभर शकुनी मरतात तेव्हा एक शरद पवार जन्म घेतात अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी यापूर्वी अनेकदा घाणेरडे वक्तव्य केलेले आहेत, त्यांनी आज एकेरीवरून अनेक भाषा केलेल्या आहेत. राम सातपुते जे पराभूत झालेले आहेत, लोकसभेला त्यांचा पराभव झालेला होता, विधानसभेलाही त्यांचा पराभव झालेला आहे आणि गेल्या वेळी ते त्या मतदारसंघातून निवडून आलेले होते ते केवळ आणि केवळ मोहिते पाटील घराण्याच्या कृपेमुळं, मोहिते पाटील घराण्याच्या उपकारामुळं निवडून आलेले होते. पण पाच वर्षात त्यांनी मोहिते पाटलांच्या विरोधात काम केलं. आज त्यांनी थेट मोहिते पाटलांना तुरुंगात घालण्याची भाषा केली. म्हणजे सत्तेवर आल्यानंतरचा तिथल्या त्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा माज काय असतो हे एकूण आज राम सातपुतेंच्या बोलण्यातून दिसत होतं. खरं तर या तिघांच्या संदर्भात फार आक्षेप घेण्याचं कारण नाही, कारण त्यांची वृत्ती, प्रवृत्ती, संस्कृती महाराष्ट्राला माहिती आहे. ते याच पद्धतीने बोलणार. मुद्दा आहे तो यांचा नेता कोण आहे आणि यांना बोलायला भाग कोण पाडत आहे. महाराष्ट्राचे नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही दिवस मुलाखती देत आहेत, भाषणं करत आहेत आणि आपल्याला कसं एक समंजसपणाचं युग सुरू करायचं आहे वगैरे भाषा करत आहेत. पण त्याच वेळी ते आपली ही जे लोक आहेत, शिवराळ बोलणारे लोक आहेत, त्यांना मारकडवाडीत पाठवलेलं आहे. त्यांच्याकडून विरोधकांना प्रचंड शिवीगाळ करण्यात आलेले आहे. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांना बदलायचं नाही. खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्याला खूप मोठी संधी आहे की एक महाराष्ट्रात एक सुसंस्कृत वातावरण निर्माण करणं, आपले जे वाचाळ नेते आहेत त्या वाचाळ नेत्यांच्यावर नियंत्रण ठेवणं, पण देवेंद्र फडणवीसांना ते करायचं नाही. म्हणजे हा मुळात भारतीय जनता पक्षाचाच प्रश्न आहे. मागं ना ज्यावेळी दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्ष केंद्रात सत्तेवर आला त्यावेळी त्या सत्तेवर आल्यानंतर म्हणजे प्रचंड बहुमतानं म्हणजे भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं होतं, एनडीएला चांगल्या जागा मिळाल्या होत्या आणि सत्तेवर आल्यानंतर सत्तेचा आनंद घ्या. टीव्हीच्या शोमध्ये प्रकाश बाळ असं म्हणाले होते की मला आश्चर्य वाटतंय, ते आश्चर्य अशासाठी वाटतंय की खरं तर भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यानंतर त्यांनी सत्तेचा आनंद घ्यायला पाहिजे, पण सत्तेचा आनंद घेण्याऐवजी ते विरोधकांच्यावर कुरघोडी करण्यात, विरोधकांना त्रास देण्यात अत्यंत म्हणजे त्रासल्यासारखं अत्यंत क्रूरपणे वर्तन करतायत. मला वाटतं आता सुद्धा महायुतीला एवढं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर हे महायुतीचे नेते म्हणजे आपलं फ्रस्ट्रेट असल्यासारखी विधानं का करतायत? खरं तर विरोधकांची मागणी ही निवडणूक आयोगाकडची मागणी आहे. त्या संदर्भात निवडणूक आयोगानं मत व्यक्त करायला पाहिजे, त्या संदर्भात निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे आणि निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण न पटल्यानंतर त्यांना सुप्रीम कोर्टात किंवा उच्च न्यायालयात जायची संधी आहे. पण हे न करता भारतीय जनता पक्षाचे नेते निवडणूक आयोगाचे प्रवक्ते झालेत. अनेकदा सुप्रीम कोर्टानं काही चुकीचा निकाल दिला त्यावर कोण बोललं की लगेच भारतीय जनता पक्षाचे लोक सुप्रीम कोर्टाचे प्रवक्ते बनून येतात. खरं तर हा मुद्दा निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. मारकडवाडीचे लोक काय बहुमतानं लोक असतील किंवा अगदी तिथले दहा लोक असतील, लोक संख्येनं कमी आहेत म्हणून त्यांनी उच्चारलेला शब्द कमी महत्वाचा ठरत नाही, त्यांच्या भावना कमी महत्वाच्या ठरत नाहीत. लोकशाहीत बहुमतानं निवडणुका होत असतील पण इथं अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे आणि तो आवाज घटनात्मक संस्थांनी ऐकायचा असतो. तर निवडणूक आयोग असेल, न्यायालय असेल, यांनी मारकडवाडीच्या ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या मागणी संदर्भात खरं तर ही मागणी संपूर्ण देशभरातून व्हायला लागली. देशभरातले अनेक पक्ष त्या संदर्भातली मागणी करायला लागले. महाराष्ट्रातले अनेक नेते प्रकाश आंबेडकरांच्या पर्यंत अनेक नेते त्या संदर्भातली मागणी करायला लागले. खरं तर त्यामुळे निवडणूक आयोगाची ही मागणी भारतीय जनता पक्षानं निवडणूक आयोगाची वकिली करू नये. माहितीसाठी की ज्यावेळी ईव्हीएम वरून मतदान सुरू झालं त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सर्वप्रथम ईव्हीएमला विरोध केलेला होता, हे लक्षात घ्यावं लागतं. म्हणजे भारतीय जनता पक्ष विरोधात होता त्यावेळी खंबीरपणे तो ईव्हीएमचा विरोध करत होता, हेही लक्षात घ्यावं लागतं. त्यामुळे बाजू बदलल्यामुळे भूमिका बदलते ही गोष्ट वेगळी आहे. इथं मागणी निवडणूक आयोगाकडची आहे आणि जी मागणी काँग्रेस पक्ष करतोय, जी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष करतोय किंवा जी मागणी मारकडवाडीचे ग्रामस्थ करतायत, तर मला वाटतं त्या मागणीला प्रतिसाद निवडणूक आयोगानं द्यायला पाहिजे. इथं भारतीय जनता पक्षानं मध्ये येऊन सत्ता मिळाल्यानंतरही अक्रस्ताळेपणा करून इथलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. सत्ता मिळाली, तुम्ही सत्ता राबवा, सत्तेच्या माध्यमातून विकास कामं करा, चांगली कामं करा, इथलं महाराष्ट्रातलं जे विद्वेषाचं वातावरण आहे ते कमी करायचा प्रयत्न करा. इथं जी महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राचं जे काही चित्र अत्यंत बिघडलेलं आहे ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. ती संधी या निमित्ताने देवेंद्र फडणवीस यांना आहे, भारतीय जनता पक्षाला आहे. पण त्याऐवजी सत्तेचा आनंद घेण्याऐवजी विरोधकांना पुन्हा पुन्हा त्यांना शिवीगाळ करणं, शिवराळपणे त्यांचा उद्धार करणं हे मला वाटतं थांबवायला हवं भारतीय जनता पक्षानं, असं मला वाटतं. धन्यवाद.